प्रतिबिंब जनमानसांचे.
अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीनं गेली एक वर्षापासून जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हा परिषद याबाबतच्या असणाऱ्या तक्रारीबाबत वेळोवेळी पाठपुरावा करून, वेळोवेळी उपोषणे करून कुठलीही कारवाई या संबंधित विभागाने केली नाही. म्हणून आज स्वतंत्र दिवस 26 जानेवारी रोजी उपोषणकर्त्याला बसण्याची वेळ येते, म्हणजे हे शासनाला व महाराष्ट्र राज्याला लाभलेले हे दुर्भाग्य आहे. लोकशाही ही तर या महाराष्ट्र शासनाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी पायदळी तुडवलेलीच आहे आणि सर्वसामान्य जनतेला हा प्रश्न उभा राहिलेला आहे का इंग्रजाच्या काळामध्ये ज्या इंग्रजांनी जे शासन कायदे सुव्यवस्था काढली होती याचे कठोर कारवाई व कठोर पालन त्या वेळेस होत होतं. परंतु आज म्हणजे मंत्रालयाने जे शासन परिपत्रके काढलेले आहेत का संबंधित असणारी तक्रार 21 दिवसात निकाली काढली पाहिजे, त्रिमासिक मीटिंगमध्ये तिचं जर नाही उत्तर भेटलं तर त्याच्यावर कारवाई, असे परिपत्रकं शासनानेच काढलेले आहेत. परंतु एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, कारण जो अवैध धंद्यातून किंवा अवैध तक्रारीच्या अनुषंगाने जो मलिदा शासनाचे अधिकारी वर्ग गोळा करतात त्यातून हा मलिदा साध्या म्हणजे कॉन्स्टेबल किंवा तलाठी यांच्यापासून तर वर मंत्रालयापर्यंत पोहोचवतो. त्याच्यामुळं कुठलाही अधिकारी व शासन या म्हणजे कर्तव्यात कसूर करतात यांच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही. या अनुषंगाने आज Ahilyanagar तहसील अंतर्गत असणारे खडकीचे कोतवाल शीतल कोठवळे यांना 3 अपत्य आहेत व शासन परिपत्रकानुसार त्यांना सेवेतून बडतर्फ करण्याचे शासन परिपत्रक आहे. याबाबत पत्र देऊन सुद्धा कुठली कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच Ahilyanagar तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत असणारे जामखेड रोडवरती कोलेवाडी फाटा येथे अवैध दारू व्यवसायाबाबत मोहन शंकर गुंजाळ यांच्याबाबत सुद्धा तक्रार केली, याबाबत सुद्धा कुठली कारवाई करण्यात आलेली नाही आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र महसूल अधिनियमानुसार Ahilyanagar तहसील कार्यालयाअंतर्गत पारनेर तहसील कार्यालयाअंतर्गत असणारे स्टोन क्रशर खानपट्टा व अवैध उत्खननाबाबत वेळोवेळी तक्रारी केली तरी कुठलाही मला वाटतं 21 जून रोजी महसूल विभाग मंत्रालय यांनी शासन म्हणजे आदेश काढले होते की संबंधित स्टोन क्रशरची यांची तपासणी अहवाल सादर करावा. आज अखेर जवळजवळ 8-9 महिने झालेत, परंतु कुठलाही अहवाल या जिल्हा अधिकारी गौण खनिज विभागाने यांनी महसूल म्हणजे मंत्रालय विभागाला पाठवलेलं नाही आहे.
त्याचबरोबर कोतवाली पोलीस स्टेशन Ahilyanagar यांच्या अंतर्गत अवैध धंद्याचा सुळसुळाटाबाबत पत्रव्यवहार केला आणि शहरातील अवैध बिंगो, तीन पत्ते असे व्यवसाय अतिशय तेजामध्ये चालू आहेत, तर त्याबाबतसुद्धा पोलीस अधीक्षक यांना पत्रव्यवहार केलेला आहे. कुठलीही कारवाई त्या बिंगो धारकावर, फक्त ज्याचे हप्ते आले नाही ना त्याच्यावरच कारवाई दाखवली जाते आणि ज्यांचे हप्ते सुरळीत चालू आहे असे खुलेआम त्यांचे बिंगो, तीन पत्ते व्यवसाय जोमात चालू आहे. तर या संबंधित विभागाने कारवाई केलेली नाही म्हणून आज उपोषणाला बसलो आणि यापुढेही जर 15 दिवसात कारवाई नाही झाली तर शेवटी आम्हा सर्वसामान्य व्यक्तींना न्यायदेवतेचा दरवाजा ठोकावा लागेल आणि अधिकाऱ्यांवर तर विश्वास आमचा उडालेला आहे. आमचा फक्त न्यायदेवतेवर विश्वास आहे. मी सामाजिक काम करत असताना अनेक वेळा तक्रारीचा पाठपुरावा केल्याने माझ्यावर जो जीवघेणा हल्ला नगर कल्याण हवेवरती झाला होता त्याबाबत Ahilyanagar तालुका पोलीस स्टेशन येथे FIR नोंदवली, परंतु Ahilyanagar तालुका पोलीस स्टेशनने कुठल्याही अद्याप प्रकारे ते आरोपी सापडलेले नाही आहेत. तर त्याबाबत ज्या तक्रारीचा मी पाठपुरावा करतो असे पंचायत समितीच्या अंतर्गत असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या शासकीय कर भरण्याबाबत मी पाठपुरावा केला होता, त्यामुळे तो माझ्यावर हल्ला झाला होता आणि गुन्हा दाखलही अद्यापपर्यंत जर म्हणजे उपोषण करूनही बी ते आरोपी सापडत नाही, म्हणजे हे म्हणजे सर्वसामान्यांनी न्याय मागायचा कोणाकडं याचा विश्वास उडलेला आहे. त्यामुळं तात्काळ जर आरोपी अटक नाही झाली तर मी यापुढील उपोषण विशेष पोलीस महानिरीक्षक येथे करण्यात येईल. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.